नमस्कार मंडळी, तर आज मी चालली वावरात धानाला खोडकिड्याची फवारणी करायला. तर हे आहे फवारणीची औषध आणि हे जे रूट म्हणून लिहिलं आहे ना ते धानावरची टॉनिक आहे. तर हे आहे आमचं गाव. तर बघा हे असे छोटे छोटे छान असं गाव आहे आणि हे चिंचेचं झाड आणि हे आमच्या गावातील घर आहे आणि घराच्या समोरच एकदम चिंचेचं झाड आहे. तर तिथे सगळे बगळे येतात आणि सगळे हिरवं झाड हे पांढरं करून ठेवतात. पावसाळ्यामध्ये तर इतकी घाण वास येते की खूपच. चला तर आपण शेतात जाऊ. तर इथे शेतात आल्यानंतर मी इथे पाणी फवारणीसाठी घेऊन राहिले, पण हे पाणी एकदम दूषित होऊन गेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला बांधीतलंच पाणी घ्यावं लागलं.
हाताने काढून टाका नाही तर बरोबर. हो.
तर हे झाड आहे तिळाचं. तर बघू शकता हे तिळाचं झाड आहे आणि त्याच्याच बाजूला काटवलाचं पण झाड आहे. आम्ही असे लाईनशी असे तीळ लावून घेतलेले आहे. तर बघू शकता आता हे छोटे दिसत आहे, नंतर हे मोठे झाल्यावर एकदम बांधी भरून जाते. आणि हे आहे काटवलचं वेल. तर त्याच्या बाजूलाच काटवलचं वेल आहे. तर इथे आम्ही काडी वगैरे लावलं नाही, गवताच्या साहाय्याने ते वेल असं समोर समोर जात असते. तर बघू शकता ज्यांना माहीत नसेल की काटवलचं झाड कसं राहतात आणि बीसुद्धा. तर बघा इथे जर ही काटवल जर मोठी झाली किंवा झाडालाच पिकली तर त्याची बिया आपण काढून ठेवू शकतो. आणि जर बी जरी आपण काढलं नाही आणि पिकलेली का पिकलेली काटवल जर इथंच पडली तर ते पुढच्या वर्षी तिथेच दुसरं झाड लागते. आणि हे हे पान ओळखण्यासाठी दाखवून राहिलेली आहे. आणि ही आहे वेल. या पद्धतीने काटवलचं वेल असते. तर बघू शकता असं सरळ जाते, इथे काही खाकर लावण्याची काही आवश्यकता नाही, असं लांबच लांब जाते. जसजसं लांब लांब गेलं तसं तसं बारीक बारीक असे काटवलसुद्धा लागलेले असतात. तर बघा या पद्धतीने काटवल छान लागलेले आहे. हे काटवल खूप औषधी गु शक्तिपूर्व शक्तिवर्धक आहे. तर बघू शकता. आणि एक तर असं म्हटलं जाते की हे घरी काटवल लागत नाही, काटवलचं झाड घरी लागत नाही, शेतातच लागते म्हणतात. तर बघा असे वेलींना आम्ही असं पाहावं लागते जर आणि या काटवलच्या झाडाला तुम्ही जर पलटवून टाकलं तर ते झाड मरते. जर असं व्यवस्थित बघितलं तर ते व्यवस्थित राहते. तर पलटी मारून ठेवलं ना ते झाड एकदम पिवळं पिवळं होऊन जाते. त्याच्यामुळे काडीने किंवा असं हातानं बघावं लागते. तर बघा किती असं लांब लांब वेल गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आमच्या इथं फवारणीचं काम सुरू आहे. तर बघा धान किती मस्त असं दिसून राहिलेलं आहे. असं वाटतं की असं पाव पाहतच राहावंसं वाटते. आजूबाजूच्या शेतामध्ये खूप खोडकिडे लागलेले आहेत, पण आम्ही आता खोडकिडा लागायच्या अगोदरच आम्ही हे फवारणी करत आहोत, कारण की एकाच्या दंडात लागलं की दुसऱ्याच्या दंडात पण लागतात असे म्हणतात. त्याच्यासाठी खोडकिडा म्हणजे काय, म्हणजे जो धानाच्या अंदर जो असा दांडा राहते त्या दांडामध्ये अळी राहते. अळीमुळे काय होते, धानाचे जे लोंब आहे ना ते मग तुटतात, गळून पडतात. तर त्याच्या आधी ही आपल्याला फवारणी करायची आहे आणि आत्ताच फवारणी करावी लागते, कारण की ही जे धानाची दांड आहे ना, जर जटर झाली तर बांधीमध्ये द घुसता येत नाही आणि मग ते घुसलं तर मग ते कसं कडकडं मोडतात. आता कसं हे थोडेसे पालीवर आहे, तर त्याच्यामुळे आपल्या सगळी सगळी फवारणी आताच करावी लागते आणि त्याच्यासोबतच टॉनिक म्हणून आपल्याला द्यायची आहे. टॉनिक दिलं ना तर एकदम छान मूड वगैरे इतकं सुंदर राहते धानाचं की असं मोठं मोठं मूड होते. तर बघा आजूबाजूला किती हिरवं हिरवं दिसत आहे. आमच्या दंडामध्ये बघा किती पूर्ण पारी वगैरे साफसूफ केलेली आहे. म्हणजे आपलं जर कोणतं माणूस समजा ठेवलं आहे तर इकडे तिकडे पाहू म्हटलं तरी का सगळं काही दिसते. तर बघा या पद्धतीने आमचं शेत आहे. तर आम्ही नुसतं धान शिपून केलेली ही भात लावणी आहे, असं रोवणा वगैरे काहीच केलं नाही. तर तुम्ही बघू शकता का किती मस्त झाले. आणि बघा मला एवढे सारे काटवर मिळालेले आहे. त्यात जास्त मिळाले नाही, कारण की आता संपत येत आहे ना त्याच्यामुळे. आणि हे आहे तुरीचे झाड. तर बघा आजूबाजूला किती मस्त तुरी लावलेले आहे आणि किती मोठ्या पण झाले. भात लावणीबद्दल तुम्हाला पुन्हा काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेतीबद्दल नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.